माझी भूमिका जे माझ्या पोटा पोटात असतं तेच माझ्या पोटात असत मी ह्या अगोदर सुद्धा कधी कुठलाही विषय असो जे योग्य आहे त्याला योग्य म्हणून मी म्हणत असतो कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबर घाबरत नाही आणि वस्तुस्थिती जर म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगतो म्हणजे इतकं काय कोण काही म्हणाल म्हणते पण माझी प्रकृती बरी नव्हती आता ह्या अगोदरच्या प्रत्येका ह्याला मी ॲडमिट होतो म्हणून मी गेलो जाऊ शकलो ना परवा दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला नाहीतर मला काय याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना ज्या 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 वेळेस कुठलंही असेल मराठा आरक्षणाचा विषय असतो तर कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहीत आहे नेहमी धावून जातच असत केवळ आरक्षणाचा मुद्दा आहे म्हणून मी म्हणजे गेलो नाही त्यांचं कारण मी काय मी आणि निश्चितपणे शासना लवकरात लवकर ह्या सगळ्यांनी ह्याच्यावर तोडगा काढावा जास्त तपशील जाण्यापेक्षा शासनाने या आंदोलन जे आंदोलन त्यांची जी जे काय प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करावी लवकरात लवकर त्यांना मार्ग काढावा तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा करणार आहात याबाबत किंवा जे काही बोलणं झालं याबाबत तोडगा काढण्याचं सांगतोय ना डिस्चार्ज मिळाला त्यामुळं माझं यांच्याशी तसं म्हणजे बोलणं झालं नाही आता प्रत्येकाने पण माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातून सगळे मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक विनंती करणार आहे मी की जे आंदोलन करते आहे त्यांचे जे काही बाकीचे जे काही टीम आहे त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं त्यातनं तोडगा कसा काढता येईल ते कसं बसवता येईल आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल ही प्रत्येकाची अपेक्षा आहेच ते झालं पाहिजे <laughs> तर लक्षात घे असत मी आता जे कोण बोलले मला काय कोणावरती म्हणजे नाव घेऊन बनवलं काय मोठं करायचं संपूर्ण महाराष्ट्राला नाही जे माझ्या मनात असतं ते माझ्या ओटात असतं आणि मला काय कायच्यातनं माझे काही सवंग लोकप्रियता किंवा हे करायचं काय मला काय कधी विचार केला कसं आहे प्रत्येकाची विचार असते विचार करण्याची पद्धत असते आता एखादा संकुचित विचार जो कोण असेल त्याचा असेल जर असेल तर त्यांनी तो व्यापक करावा देवांची सद्बुद्धी द्यावी त्या अशा लोकांना की जर आपलं जर ब्रॉड माइंडेड थिंकिंग केलं पाहिजे प्रत्येक ह्याच्यात राजकारण आणून चालत नाही आज जर त्या ठिकाणी जे कोण बोलले असतील तर ते तर आत्ता जे त्या परिस्थितीत हे जे आहे मराठा समाजाला किंवा कुठल्याही समाजातले असतील कुठल्याही धर्मातले जाती धर्मातले असतील त्या असं बोलले असते